तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कॅम्पिंग ब्लॉग, मी संदीप पाटील. तर आज पार्टी बनवण्यासाठी आलेलो आहे शेतामध्ये. तर अख्खी स्वच्छ मटणाला धुवून घेत आहे. धुवून झाल्याच्यानंतर चिकन वगैरे बेस्ट फ्रायला टाकलेले आहे. आता फ्राय झालेलं आहे आणि वरी कोथिंबीर वगैरे मारलेली आहे. तर आता तुम्हाला दाखवतो नेक्स्ट. हे बघा, एकदम चिकन तयार आहे. तर रात्र आता खूप झालेली आहे आणि आता जेवण घेऊत वर परात वगैरे धुवून घ्यायचे आता आणि परात वगैरे धुत आहे. तर आता बेस्टपैकी जेवण करू. तर रात्र खूप झालेली आहे आणि आज थंडी पण खूपच आहे. तर हा दुसरा ब्लॉग आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर याच्यानंतर ब्लॉगचे असेच व्हिडिओ नवीन नवीन नक्की येतील. तर तुम्ही बी कॅम्पिंगला गेले नसाल तर मित्रासोबत कॅम्पिंगला नक्कीच जा. आज खूप थंडी आहे. तर आता सध्या तर गरम आहे कारण की चूल जवळच आहे. तर आता जेवण करूया. चला तर पुन्हा भेटूया. तर आता जेवणाचा स्वाद घेऊया.
अरे बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था.